ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दतवाड येथील सरकारी दवाखाना परिसराचा वापर लघुशंकेसाठी. दतवाड तालुका शिरोळ येथील ग्रामीण रुग्णालय परिसरातील संरक्षक भिंतीच्या आतील बाजूस नागरिक लघुशंकेसाठी वापर करत असल्याने ग्रामपंचायत प्रशासन या परिसरामध्ये लघुशंकेसाठी स्वच्छतागृह बांधावे अशी मागणी येथील ग्रामस्थांमधून होत आहे. दतवाड येथील ग्रामीण रुग्णालय या परिसरातील रुग्णांच्यासाठी जीवनदायी रुग्णालय असून या रुग्णालयाचा परिसर नेहमी स्वच्छ व दुर्गंधीमुक्त असणं आवश्यक आहे. मात्र या ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरामध्ये लघुशंकेसाठी स्वच्छतागृह नसल्याने या परिसरातील ग्रामस्थ या रुग्णालयाच्या संरक्षक भिंतीच्या आतील बाजूस सर्रास लघुशंका करत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी येथील विकास कामासाठी लाखो रुपयांचा विकास निधी दिला. मात्र या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय परिसरामध्ये लघुशंकेसाठी स्वच्छतागृह नसणं ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट असून ग्रामपंचायत प्रशासन व लोकप्रतिनिधींनी तात्काळ या ठिकाणी लघुशंकेसाठी स्वच्छतागृह बांधावे, अन्यथा येथील ग्रामस्थ आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, दतवाड.